Welcome from one to another video. हा जो व्हिडिओ, या व्हिडिओमध्ये आपण शिक्षक भरती संदर्भात महत्त्वाची माहिती बघणार आहोत आणि माहिती खूप महत्त्वाची आहे, त्याच्यामुळे हा जो व्हिडिओ आहे या व्हिडिओमध्ये ज्या काही गोष्टी आहेत त्या केअरफुली आणि काळजीपूर्वक बघा, तुम्हाला सगळ्या गोष्टी ज्या आहेत कळतील. आणि शिक्षक भरती संदर्भात, शिक्षक भरती दोन हजार पंचवीस संदर्भात महत्त्वाच्या ज्या गोष्टी आहेत त्या सुद्धा करणं आवश्यक आहे, नाहीतर जागेचं जे प्रमाण आहे किंवा जागा ज्या आहेत पवित्र पोर्टलवर येणार नाही. त्या संदर्भात तुम्हाला या व्हिडिओमध्ये कोणकोणत्या गोष्टी आपल्याला कराव्या लागतील त्या संदर्भात माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. म्हणजे वेगवेगळ्या गोष्टी आहेत आणि त्या संदर्भात मी तुम्हाला सगळं सविस्तर जे आहे माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. व्हिडिओ तुम्हाला पूर्ण बघायचा आहे, व्हिडिओ स्किप करू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं, माझ्याजवळ काही रेफरन्स सुद्धा आहे, मागचे काही परिपत्रक होते ते सुद्धा आहे, शासन निर्णय सुद्धा आहे आणि माननीय आयुक्त महोदय जे आहे त्यांनी जे परिपत्रक निर्गमित केलं होतं ते सुद्धा माझ्याजवळ आहे. हे सगळं बघणार आहोत आपण या व्हिडिओमध्ये. त्याचा परिणाम काय होणार आहे शिक्षक भरतीवर ते सुद्धा जाणून घेणार आहोत. व्हिडिओ जो आहे खूप महत्त्वाचा आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि हा जो व्हिडिओ आहे हा जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. तर चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. सगळ्यात महत्त्वाचं पहिले अगोदर बघा आपल्यासाठी आवश्यक गोष्टी कोणकोणत्या आहेत सद्यस्थितीमध्ये. आपण विचार करतोय सद्यस्थितीमध्ये पवित्र पोर्टलच्या रजिस्ट्रेशनचा, ठीक आहे, की रजिस्ट्रेशन लवकरात लवकर सुरू व्हावं. दुसरी जी महत्त्वाची गोष्ट आहे ती आहे संचमान्यता. संचमान्यता दोन हजार चोवीस पंचवीस होणार आहे आणि ती केल्या जाणार आहे आता काही दिवसामध्ये, म्हणजे सद्यस्थितीमध्ये प्रोसेसमध्ये आहे ती गोष्ट. नंतर रिक्त जागा किती आहे, जास्तीत जास्त रिक्त जागा संच मान्यतेनुसार आल्या पाहिजे. नंतर पदसंख्या जी आहे, किती पदांसाठी पदभरती होऊ शकते, दहा हजार, पंधरा ते वीस हजार किंवा तीस हजार पदांसाठी, त्या संदर्भात. आणि जाहिराती पवित्र पोर्टलवर ज्या काही येणार आहेत तर त्या जाहिराती पवित्र पोर्टलवर कशा येतात आणि कशा प्रकारे येत नाही हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे, ठीक आहे. आता बघा इथं आवश्यक गोष्टी कोणत्या आहेत सद्यस्थितीमध्ये, ठीक आहे. मी तुम्हाला आता सगळ्यात अगोदर आपली जमेची बाजू जी आहे शिक्षक भरती उमेदवारांची किंवा अभियोगधारकांची, म्हणजे आपल्या सगळ्यांची एक जमेची बाजू आहे ती अशी आहे, ती बातमी जी आहे ती बातमी तुम्हाला मी इथे दाखवतो. ही बातमी आहे बघा, उच्च न्यायालयाने जो निर्णय दिलाय की पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक भरती केल्या जाणार आहे, त्याच्यामुळे हा आपल्यासाठी खूप मोठा प्लस पॉईंट आहे की इथून समोर जी शिक्षक भरती प्रक्रिया राबवली जाईल ती फक्त पवित्र पोर्टलद्वारेच राबवल्या जाणार आहे, फक्त अल्पसंख्याक शाळा वगळून. कारण की अल्पसंख्याक शाळेमध्ये आर टी ॲक्ट लागू नसतो, तर त्यांना आर टी ॲक्ट लागू नाही, त्याच्यामुळं अल्पसंख्याक शाळा वगळून बाकी इतर सर्व ज्या शाळा आहेत, जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिका, खाजगीच्या सर्व ज्या शाळा आहेत, आदिवासी विभाग किंवा आश्रमशाळा, सगळ्यांना पवित्र पोर्टल थ्रूच जे आहे शिक्षकांची नियुक्ती करावी लागेल इथून समोर, ठीक आहे. उच्च न्यायालयानं हा निर्णय दिलाय आणि त्या संदर्भात काही सूचना सुद्धा केलेल्या आहेत की पवित्र पोर्टलमध्ये काही सुधारणा व्हावी. आणि अजून महत्त्वाची गोष्ट म्हणजे काही ज्या आस्थापना आहेत, आस्थापनांनी जे आक्षेप नोंदवले होते तर त्यावेळेस सुद्धा थोडा विचार करून की यावर काय सोल्युशन काढता येईल आपल्याला किंवा याच्यावर काय उपाययोजना आहे त्या संदर्भात सुद्धा न्यायालयानं सुचवलंय. तर ही आपल्यासाठी पहिली जमेची बाजू आहे की पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक भरती होणार आहे, म्हणजे पदसंख्या येण्यासाठी आपल्याजवळ एक काही ना काही ठोस हे आहे आपल्याला, काय म्हणतात, पाठबळ आहे आपल्याला. म्हणजे उच्च न्यायालयाने जो निर्णय दिला त्यानुसार पदभरती होईल आणि त्यानुसारच जागा ज्या आहेत पवित्र पोर्टलवर येतील. आता दुसरी महत्त्वाची एक आपल्यासमोर अजून एक समस्या आहे, ती अशी आहे. समस्या कोणती तुम्हाला सांगतो मी. हे पत्र आहे शिक्षण आयुक्त कार्यालय शिक्षण आयुक्तालय कार्या कार्यालयामार्फतचं पत्र आहे सतरा दहा दोन हजार पंचवीसचं. ठीक आहे. आता या पत्रामध्ये विषय काय आहे, या पत्रामध्ये विषय सांगितलेला आहे पवित्र पोर्टल मार्फत शिक्षक पद भरती बिंदू नामावलीच्या माहितीबाबत. ठीक आहे. आता इथे एक गोष्ट आहे जी मला तुम्हाला सांगायची अधोरेखित करून, माननीय आयुक्त महोदय असतील किंवा मुख्य कार्यकारी अधिकारी असतील जिल्हा जिल्हा परिषदा सर्व किंवा अध्यक्ष किंवा सचिव, खाजगीच्या शैक्षणिक संस्थांचे जे अध्यक्ष किंवा सचिव आहे त्यांच्या संदर्भात. आता इथे एक गोष्ट दिलेली आहे बघा, याच्यामध्ये एक गोष्ट सांगितलेली आहे की जी संच मान्यता केल्या जाणार आहे, म्हणजे आता सद्यस्थितीमध्ये जी संच मान्यता आहे, तर थोडक्यात संच मान्यता किती तारखेच्या आतमधली पाहिजे, संच मान्यता पाहिजे सत्तावीस दोन दोन हजार चोवीस नंतरची, अगोदरची नाही नंतरची, म्हणजे सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस नंतर ज्या ज्या जिल्हा परिषदांनी, नगरपालिकेंनी, महानगरपालिकेंनी, नंतर खाजगी शैक्षणिक संस्थांनी आपली जी बिंदू नामावली किंवा रोस्टर आहे, रोस्टर तपासणी ती सत्तावीस दोन दोन हजार चोवीस नंतर केलेली असेल तर त्यांना परत संच मान्यता करायची आवश्यकता नाही. ठीक आहे. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट आहे की काही अशा आस्थापना आहेत, समजा उदाहरणार्थ थोडक्यात खाजगीचे घ्या, आता खाजगीच्या काही शाळा कशा आहेत अनुदानित, काही अंशतः अनुदानित, काही विना अनुदानित. मग आता काय होतं की ज्या खाजगीच्या आस्थापना असतात तर त्या थोडक्यात काय होतं त्यांचं त्यांचं ज्यावेळेस पवित्र पोर्टलवर जाहिरात येते तर त्यावेळेस त्यांची मागणी अशी असते की आमचं रोस्टर जे आहे किंवा आमची बिंदू नामावली जी आहे ती मागासवर्गीय कक्षाकडून आम्ही तपासून घेतली नाही, त्यासाठी थोडा अवधी द्यावा. तर त्यावेळेस यांनी इथं काय सांगितलेलं आहे की यानंतर बघा इथे काय सांगितलेलं आहे, एक मिनिट, हा इथे काय सांगितलेलं आहे बघा, पवित्र पोर्टलवर रिक्त पदांच्या जाहिराती देण्याची सुविधा दिल्यानंतर बिंदू नामावली न तपासण्याची करणे संयुक्तिक होणार नाही. त्याच्यामुळं म्हणजे थोडक्यात याचा अर्थ असा आहे की एखादी समजा आस्थापना आहे, आता समजा मला माझ्या जिल्हा परिषदेची जाहिरात द्यायची आहे, कोणत्याही जिल्ह्याची एखादी, मी समजा थोडक्यात मला धुळे जिल्ह्याची जाहिरात द्यायची आहे, मग धुळे जिल्ह्यामध्ये जेवढ्या काही शाळा आहेत त्या सगळ्या शाळांच्या एकूण पदे किती आहेत ते रिक्त पदं संच मान्यतेनुसार समोर येतील, ते सगळी पदसंख्या पवित्र पोर्टलवर येणार. आता शक्यतो कोणती कोणती एक जिल्हा परिषदेचा काही प्रॉब्लेम नाही, जिल्हा परिषदेच्या जेवढ्या जागा रिक्त असतील त्या येतील, नगरपालिका महानगरपालिकेच्या सुद्धा येतील, पण खाजगीचा सुद्धा आकडा जो आहे खूप मोठा येऊ शकतो यावेळेस शिक्षक भरतीमध्ये. तर मग त्यावेळेस काय, तर सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस नंतरची जी आहे त्यांनी संच मान्यता करायला हवी. म्हणजे थोडक्यात आता खाजगीचं काय होते, खाजगीच्या गोष्टी ज्या असतात त्या थोड्या पेंडिंगवर असतात, त्या गोष्टी लवकर लवकर पूर्ण होत नाही. मग जर समजा एखाद्या खाजगीच्या संस्थेने किंवा एखाद्या आस्थापनेने अगोदर जर संच मान्यता केलेली असेल तर त्यांना परत करायची आवश्यकता नाही. पण कधी कधी काय होतं, ज्यावेळेस पवित्र पोर्टल आपण सध्या भर देतोय पवित्र पोर्टलच्या रजिस्ट्रेशनवर की रजिस्ट्रेशन लवकर सुरू व्हावं, ते होईलच समजा आता लवकर सुरू होईल. पण मेन प्रॉब्लेम काय आहे की मेन pavitra portal registration सुरू झाल्यानंतर ज्यावेळेस जाहिराती देण्याची सुविधा दिल्या जाते आस्थापनांना की तुम्ही तुमच्या जाहिराती पवित्र पोर्टलवर द्या, तर ह्या ज्या जाहिराती येतात तर ते येत काऊन नाही, जास्तीत जास्त जाहिराती का येत नाही पवित्र पोर्टलवर? त्याच्या मागचं मेन कारण म्हणजे रोस्टर आणि बिंदू नामावली तपासली जी आहे तपासणी जी आहे ती झालेलीच नसते. म्हणजे वेगवेगळ्या ज्या आस्थापना आहेत त्यांची रोस्टर तपासणी आणि बिंदू नामावली बाकी राहते. मग त्यावेळेस जर तुमची संच मान्यताच झाली नाही किंवा तुम्ही संच मान्यताच केली नाही नवीन जी आरनुसार किंवा जो जी आर आहे त्यानुसार, तर तुम्हाला तुमची जाहिरात पवित्र पोर्टलवर देताच येणार नाही. म्हणजे एखाद्या शाळेमध्ये रिक्त पदसंख्या जरी असली तरी सुद्धा त्या शाळेला जाहिरात केव्हा देता येईल, जेव्हा त्यांनी स्वतःच्या शाळेची किंवा ज्यांनी जेव्हा त्यांनी स्वतः संच मान्यता केलेली असेल दोन हजार चोवीस पंचवीस आणि ती सुद्धा सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस नंतरची, तरच अशा आस्थापना जाहिराती देऊ शकतात, अन्यथा तुम्हाला जाहिरात देता येणार नाही. आणि शक्यतो काय असतं की कधी कधी खाजगी शाळा काय करतात, खाजगी शाळा आस्थापना ज्या आहेत आता जे काय काही अभियोगधारक त्यांना यातली माहिती कळेल काय काय नाही, मला सांगायचं काय आहे, आणि काही अभियोगधारकांना थोडा प्रॉब्लेम येईल समजण्यासाठी. पण काय असतं ते सांगतो मी तुम्हाला. खाजगीमध्ये कसं असतं, पहिले कसं होतं की खाजगीच्या ज्या रिक्त जागा होत्या त्या पवित्र पोर्टलवर याव्या यासाठी शासनाचा खूप प्रयत्न होता की जास्तीत जास्त जागा पवित्र पोर्टलवर याव्या. पण मग खाजगीचं कसं होतं की आपण जर समजा बाहेरून जर समजा पवित्र पोर्टलच्या बाहेर जाऊन जर भरती केली तर त्यावेळेस आपल्या आवडीने आपण उमेदवार घेऊ शकतो आणि थोडक्यात समजा काही ना काही त्यात तशा प्रकारे काही ना काही गोष्टी होतात बाकीच्या, तर त्या गोष्टी न होता इथं जर समजा पवित्र पोर्टलवर त्यांच्या जर जाहिराती द्यायच्या असल्या तर खाजगीच्या ज्या आस्थापना असतात तर थोडी टाळाटाळ थोडे थोडक्यात जाणवते आपल्याला. मग अशी टाळाटाळ होऊ नये तर त्यावेळेस काय करावं लागेल आपल्याला की ज्या आस्थापना आहेत ज्या स्वतःची जाहिरात पवित्र पोर्टलवर देणार नाही किंवा त्यांची जाहिरात येण्याची शक्यता कमी आहे, तर आपल्याला अगोदरच त्यांना काय करावं लागेल, थोडं अलर्ट करावं लागेल. अलर्ट अलर्ट मोडवर म्हणजे की जसं आयुक्त महोदयांनी सांगितलं की तुम्ही तुमचं रोस्टर किंवा बिंदुनामावली तपासून घ्या, जाहिराती देताना मग तुम्हाला समस्या येणार नाही, तर ती जी मागणी आहे ती खूप रास्त आहे. तसं जर झालं तर जाहिराती जास्तीत जास्त पवित्र पोर्टलवर येतील, पण मात्र जर संच मान्यता किंवा रोस्टर तपासणी झाली नाही तर जागा पवित्र पोर्टलवर येणार नाही. तर अशा प्रकारे मी हा विषय तुम्हाला पूर्ण सांगितला. आणि हे जे परिपत्रक आहे हे आहे अध्यक्ष किंवा सचिव जे होते शैक्षणिक संस्था ज्या आहेत वेगवेगळ्या त्यांना सुद्धा आयुक्त महोदयांनी सूचना दिलेली आहे.
की दोन हजार चोवीस पंचवीसच्या संच मान्यतेनुसार बिंदू नामावली तपासणी करून घेण्याबाबत. इथे तुम्ही बघू शकता हे पत्र आहे. तर यानुसार त्यांनी स्वतःची संच मान्यता करणं खूप आवश्यक आहे. आता जे जे उमेदवार ज्यांना या गोष्टीचं गांभीर्य माहीत आहे किंवा बाकीचे जे यूट्यूबर्स आहेत किंवा जे ज्यांचं कनेक्शन आहे शिक्षक भरतीसोबत, तर त्यांना विचारा तुम्ही या गोष्टी किती गांभीर्य आहे. जर ही गोष्ट गांभीर्याने घेतली तर हिचा परिणाम खूप खोलवरपर्यंत होणार आहे. त्याच्यामुळे जर आपण या गोष्टीकडे लाईटली घेतलं तर ह्या जागा येण्यासाठी आपल्याला समस्या येऊ शकते पवित्र पोर्टलवर. पण जर आपण या गोष्टीला आतापासूनच हायलाईट केलं की जेणेकरून संच मान्यता कोणत्याही आस्थापनेनं स्वतःची पूर्ण करावी आणि जास्ती रोस्टर आणि बिंदूनामावली तपासून घ्यावी, जेणेकरून अडचण येणार नाही. आणि तुम्ही बाकीच्या यूट्यूबरला सुद्धा विचारू शकता, ते सुद्धा कदाचित या गोष्टीवर प्रकाश टाकण्याचा प्रयत्न करतील आपला व्हिडिओ आल्यानंतर, आणि करावा. कारण का मागच्या वेळेस हीच गोष्ट झाली की ज्या खाजगीच्या जागा असतात त्या खाजगीच्या जागा जेवढ्या पाहिजे तेवढ्या प्रमाणात येत नाही आणि जागा खूप साऱ्या पुष्कळ रिक्त असतात. मग खाजगीच्या संस्थांची मागणी काय असते की आम्हाला शिक्षक नाही, आमच्याजवळ विद्यार्थी संख्या आहे पण शिक्षकच आम्हाला उपलब्ध करून देत नाही, मग आम्ही पवित्र पोर्टलच्या बाहेर जाऊन भरती करतो. अशा प्रकारे त्यावेळेस काय होतं मग की पवित्र पोर्टलचं कामकाज कसं असतं, आता सरकारी काम कसं असतं, सरकारी कामामध्ये स्टेप असतात, टप्पा एक टप्पा दोन, जसा मागचा फेज वन फेज टू झाला तसं शिक्षक उपलब्ध होतात. पण मग इथं जर समजा आपल्याला काय करायचंय, थोडक्यात इथं जर सगळ्या गोष्टी व्यवस्थित करायच्या असतील तर त्यासाठी दोन तीन पर्याय कोणते होते आपले. एक मी तुम्हाला सांगतो काय काय पर्याय आहे, मी तुम्हाला पत्र दाखवलं, पर्याय काय काय आपल्याजवळ समोर सांगतो मी तुम्हाला. जर समजा शिक्षक संघटना असतील त्या जर आंदोलन करतायत तर त्यांना पूर्णपणे पाठिंबा देणं हे आपलं पहिलं काम आहे, कारण की जागा जास्त येण्यासाठी. आणि जागा कशा जास्त येतील, कारण की जर जागा जास्त आल्या तर त्याचा परिणाम प्रत्येक अभियोग्यधारकाला त्याचा फायदा होईल. ठीक आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट जी आहे ती मी आता जी सांगितली, रोस्टर तपासणी जी आहे ती रोस्टर तपासणी करून घेणं खूप आवश्यक आहे, नाहीतर जागाच पवित्र पोर्टलवर येणार नाही. म्हणजे आपण आंदोलन करू किंवा आपण पवित्र पोर्टलच्या रजिस्ट्रेशनच्या याच्यामध्ये आपण याकडे दुर्लक्ष करू रोस्टरकडे, तर रोस्टरकडे आणि बिंदू नामावलीकडे दुर्लक्ष करून आपल्याला चालणार नाही. आणि तिसरी जी गोष्ट आहे ती आहे रजिस्ट्रेशन जे आहे. बघा, रजिस्ट्रेशन आज नाही झालं तरी उद्या होणारच आहे. रजिस्ट्रेशनची प्रक्रिया लवकरच सुरू होईल, त्याच्यामुळे रजिस्ट्रेशनची काही चिंता नाही आपल्याला. ही गोष्ट एवढी आवश्यक नाही, पण बाकीच्या गोष्टी आवश्यक आहे. ठीक आहे. आता एक एक गोष्ट सांगायची मला तुम्हाला की ज्या आस्थापना आहेत, जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिका, खाजगीच्या अंशतः अनुदानित, अनुदानित, विनाअनुदानित, आदिवासी विभाग, कटक मंडळ, आश्रमशाळा, तर यांच्या जागा तर पवित्र पोर्टल येतीलच. पण मग आता यातून आउटपुट काय निघणार आहे? समजा मी उदाहरणार्थ आपण हा जो व्हिडिओ आहे या व्हिडिओद्वारे आपण ही माहिती बघितली तर आपलं काम काय आहे की जाहिराती पवित्र पोर्टलवर कशा येतील त्या संदर्भात जे आहे, जसे निर्देश दिलेले आहे की संच मान्यता करून घ्या लवकरात लवकर, जाहिराती पवित्र पोर्टलवर द्यायच्यात आपल्याला आणि शिक्षक भरती दोन हजार पंचवीस करायची आहे आणि जागा जास्तीत जास्त येण्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचा आहे, जो की होणं आवश्यक आहे. जर जागा जास्त आल्या तर जास्तीत जास्त अभियोग्यधारक लागतील. ठीक आहे.
तर अशा प्रकारे ह्या सगळ्या गोष्टी होत्या, तरच शिक्षक भरती दोन हजार पंचवीसला आपल्याला फायदा होईल. I hope हा जो व्हिडिओ आहे किंवा ही जी इन्फॉर्मेशन तुम्हाला आवडली असेल, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, हा जो व्हिडिओ हा जास्तीत जास्त शेअर करा, प्रत्येक अभ्यासधारकापर्यंत ही माहिती पोहोचली पाहिजे. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you so much, take care, bye bye.